उन्हाळा म्हटलं की कैऱ्यांचे प्रमाण जास्त असते. याच कैऱ्यांपासून अनेक पदार्थ बनवले जातात. तर याच पद्धतीने मी वर्षभर टिकणारा गुळांबा ही रेसिपी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. तर सुरुवातीला अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. या पद्धतीने ही कैरी छान अशी निवडून घ्यायची. डाग पडलेली वगैरे कैरी घ्यायची नाही, म्हणजे हा गुळांबा वर्षभर टिकतो. तर सुरुवातीला आपण आता या कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, म्हणजे कैरीला लागलेला जो चीक किंवा घाण असेल ती निघून जाते. आता या पद्धतीने या कैऱ्या स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण एखादा कॉटनचा कपडा घेऊन या कैऱ्या छान अशा स्वच्छ पुसून घ्यायच्या. पाण्याचा अंश राहून द्यायचा नाही, म्हणजे हा गुळांबा वर्षभर टिकतो. नंतर आपण याचा वरचा देठ काढून घेणार आहे आणि सुरीच्या साहाय्याने किंवा सोलणीच्या साहाय्याने या कैऱ्यांची साल काढून घ्यायची. साल पूर्ण काढून घ्यायची, कारण साल जर तुम्ही ठेवली तर हा गुळांबा कडवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्ण साल अशी या पद्धतीने काढून घेतलेली आहे. तर तिन्ही कैऱ्यांची साल काढून झालेली आहे. आता आपण ही जी साल आहे यापासून चटणी पण बनवू शकतो. नंतर एक किसणी घ्यायची आणि किसणीच्या साहाय्याने या कैऱ्या छान अशा किसून घ्यायच्या. तर पूर्ण किस या पद्धतीने बारीक किसणीनेच किसून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने पूर्ण कैऱ्या किसून झालेल्या आहेत. आणि आता आपण या किसामधलं थोडंसं दाबून पाणी काढून घेणार आहे. या पाणी काढून घेतलं तर हा गुळांबा आंबट होत नाही, छान अशी चव या गुळांब्याची लागते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, थोडंसं हाताने दाबून यामधलं पाणी काढून घ्यायचंय. आणि गुळांबा बनवताना कुठलीही कैरी वापरली तरी चालतंय, तोतापुरी कैरी अशा कुठल्याही प्रकारच्या कैऱ्यांचा वापर तुम्ही करू शकताय. नंतर हा किस आपण मोजून घेणार आहे. तर एक स्टीलची वाटी घेतलेली आहे आणि या पद्धतीने हा किस मोजून घेतोय. तर तीन वाट्या किस हा तयार झालेला आहे आपला. तर या पद्धतीने हा तीन वाट्या किस आपण एका कढईत घालून घेतलेला आहे.
नंतर या कढईमध्ये किस काढून घेतल्यानंतर ज्या वाटीने किस मोजून घेतलाय त्याच वाटीने आपण तीन वाट्या गूळ घालून घेणार आहे. तर गूळ छान असा बारीक फोडून घ्यायचा आहे किंवा किसून घेतला तरी चालेल. तर या पद्धतीने फोडून घेतलेला तीन वाट्या गूळ घालून घेतल्यानंतर खाली छान हे मिश्र मिश्रण मिक्स करून घ्यायचे. तर या पद्धतीने हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर आपण ही कढई मीडियम गॅसवर शिजायला ठेवणार आहे. तर ही कढई या पद्धतीने ठेवली आणि एकसारखं या गुळांब्याला हलवत राहायचे, म्हणजे गुळांबा खाली चिकटून राहत नाही. थोडासा गुळाचा पाक झाल्यानंतर आपण यामध्ये चार लवंग घालून घेतलेले आहेत. तर तीन वाट्या कैरीला तीन वाट्या गूळ आणि चार लवंग घालून घेतलेले आहे. पाच ते सहा मिनिट झालेले आणि गुळांबा या पद्धतीने चेक करायचा आहे. थोडासा पाक चमच्यात घेऊन हाताने असा एक तारी पाक तयार होतोय का हे पाहायचे. तर हा एक तारी पाक झाल्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आपण यामध्ये एक चमचा भरून वेलची पूड घालून घेतलेली. परत एकदा हे मिश्रण छान हलवून घ्यायचे, पूर्ण थंड करून घ्यायचे आणि नंतर आपण एका काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये हा गुळांबा भरून ठेवायचा आहे. बरणी सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आणि एकदम कोरड्या कपड्याने पुसून घेऊन दहा ते पंधरा मिनिट उन्हामध्ये बरणी ठेवून द्यायची. नंतर हा गुळांबा आपण यामध्ये भरून घ्यायचा आहे. घट घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये ठेवल्यास हा गुळांबा वर्षभर टिकतो. तर ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.